मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे सुरू केलेले आमरण उपोषण स्थगित केलं आहे. उपोषण स्थगित केल्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल झाले आहेत. उपचारासाठी जरांगे पाटील रुग्णालयात दाखल झाले आहेत. डॉक्टरांकडून मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची तपासणी करण्यात येत आहे आणि वेगवेगळ्या चाचण्या देखील करण्यात येत आहेत.
नाही, अ, मनोज जरांगे पाटील दादा पंचवीस तारखेपासून उपोषणाला बसलेले होते. आज सहावा दिवस आहे, त्यामुळे त्यांचं आज ब्लड प्रेशरही नाईंटी बाय सिक्स्टी आहे, शुगर नाईंटी आहे आणि बाकीच्या ब्लड ता तपासण्या ज्या आहेत आपण त्या पाठवलेल्या आहेत. आता ई सी जी केला आहे, यू एस जी आणि इको पण थोड्या वेळात आपण करू. त्यांचा एक दीड तासात त्यांचे रिपोर्ट्स येतील. पण एकंदरीत विकनेस खूप प्रमाणात आहे. दोन दिवसापूर्वी त्यांना वोमिटिंगही झाली होती. आताही ॲबडोमिनल पेन म्हणतायत, पोट दुखतंय, तर हे सगळं आहे. आता आपण ट्रीटमेंट सुरू केली.
बरं, साधारणपणे त्यांना किती दिवस आराम करण्याची?
नाही, मी तर एक तीन ते चार आठवडे आरामाची त्यांना सक्त आवश्यकता आहे.
Bureau report S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.